आपल्या घरात अनेक देवतांचे फोटो असतात, त्या फोटोंचे विशेष महत्त्व देखील असते. अशावेळी काही देवतांचे फोटो हे घरात किंवा देवघरात योग्य दिशेला लावावे असे धार्मिक शास्त्रात आणि वास्तुशास्त्रात देखील सांगितले जाते. यामध्ये हनुमानजींचा फोटो घरात ठेवावा की नाही याबद्दल देखील अनेकांमध्ये भ्रम आहे. मात्र हनुमानजींचा फोटो तुम्ही तुमच्या घरात नक्की ठेवू शकता, परंतु पंचमुखी हनुमानजींची मूर्ती किंवा फोटो घरात ठेवताना मात्र विशेष काळजी घ्यावी लागते. पंचमुखी हनुमानजींचा फोटो हा योग्य दिशेलाच लावावा लागतो, तरच त्याचे शुभ परिणाम मिळतात, अन्यथा व्यक्तीच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होताना दिसतात. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार पंचमुखी हनुमानाचा फोटो लावण्याची योग्य दिशा कोणती आहे आणि त्याचे फायदे काय आहेत ते जाणून घ्या. घरात पंचमुखी हनुमानजींचा फोटो लावणे खूप शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार पंचमुखी हनुमानजींचे चित्र दक्षिण दिशेला ठेवणे सर्वोत्तम आहे. यामागील कारण म्हणजे दक्षिण ही यमाची दिशा मानली जाते. पंचमुखी हनुमानजींचे चित्र या दिशेने ठेवल्याने भीती दूर होते आणि घरातून नकारात्मकता देखील दूर राहते. तसेच यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही. याशिवाय नैऋत्य कोपऱ्यात देखील पंचमुखी हनुमानजींची फोटो ठेवणे शुभ मानले जाते. पंचमुखी हनुमानजींचा फोटो कधीही अस्वच्छ ठिकाणी ठेवू नये. जिथे दुर्गंधी, घाण किंवा धूळ असेल त्या ठिकाणी पंचमुखी हनुमानजींची मूर्ती वा फोटो लावू नये, अन्यथा व्यक्तीच्या जीवनावर आणि घरावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. घराच्या मुख्य दरवाजावर पंचमुखी हनुमानजींचा फोटो लावताना देखील तुम्हाला दिशेची काळजी घ्यावी लागेल. वास्तुशास्त्रानुसार पंचमुखी हनुमानजीचे चित्र बेडरूममध्ये ठेवू नये. पंचमुखी हनुमानजींचा फोटो घरात योग्य दिशेने ठेवल्यास घरात सकारात्मक ऊर्जा येते, तसेच कुटुंबातील वातावरण आनंदी राहते. वास्तुशास्त्रानुसार घरात पंचमुखी हनुमानजींचा फोटो ठेवल्याने वाईट शक्ती घरापासून दूर राहतात आणि वास्तुदोषापासूनही मुक्तता मिळते. यामुळे घरावर कोणाचीही वाईट नजर पडत नाही, तसेच भूतबाधाही होत नाही.